नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत राज ठाकरे यांच्या काल परवाच्या विधानावर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 19व्या वर्धापन दिनात जे बोलले त्याच्यावरून राज्यभर काय देशभर चर्चा सुरू आहे. राज ठाकरे नेहमीच आपल्या विधानांमुळे चर्चेत असतात. अनेकदा ती वास्तवही असतात, अनेकदा ती परखड असतात, अनेकदा ती रोखठोक असतात आणि त्यामुळेच चर्चा होते. अनेकांना ती पचत नाहीत. काल परवाचं विधानही तशाच पठडीतलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. चिंचवड पुण्याजवळ चिंचवड शहर आहे, त्या चिंचवडमधल्या रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहामध्ये हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन सोहळा झाला. त्यावेळेला मनसेच्या कार्यकर्त्यांना आणि उपस्थितांना उद्देशून ते असं म्हणाले की महाकुंभमेळा जो झाला, महाकुंभमेळ्यातनं आणलेलं पाणी हे अशुद्ध असतं, त्यामुळे ते मी पिलो नाही आणि आपण श्रद्धा अंधश्रद्धेच्या चौकटीतनं जरा बाहेर यायला पाहिजे, जरा जागा व्हायला पाहिजे, अशी अतिशय रोखठोक अशी टिप्पणी त्यांनी केली. आता यावरून वादविवाद होणं स्वाभाविक आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांनी त्यांच्यावरती टीकाही केली, काही आक्षेपही घेतले. तर या सगळ्याच मुद्द्यांवरती आपण चर्चा करण्यासाठी जातो आहोत आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरे यांच्याकडे. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा, राज ठाकरे नेमकं काय बोलले आणि का बोलले?
राज ठाकरे यांनी वेळोवेळी जे वक्तव्य केलेले आहेत, एकंदरीत राज ठाकरेंचा इतिहास पाहता ते अतिशय परखड बोलतात, स्पष्ट बोलतात, मोकळं ढाकळं बोलतात आणि कदाचित अनेक वेळा त्यांच्या वाक्यांवरनं, बोलण्यावरनं वाद उद्भवतो, हा इतिहास सांगतो. परंतु इथे एक लक्षात घ्यायला पाहिजे, त्यांची जी वक्तव्य जी वादग्रस्त ठरली अनेकदा, त्यांच्या विरोधकांनी त्याच्या भोवती वाद घातला. तर ह्या अनुषंगाने जर आपण चर्चा केली तर साधारणपणे असं दिसतं की राज ठाकरे जे बोलतात ते स्पष्ट बोलतात, खरं बोलतात आणि योग्यही बोलतात असं अनेकदा आपल्या लक्षात आलेलं आहे. परंतु काय होतंय की एकंदरीत राज ठाकरे यांचा विषय वेगळ्या अँगलने घेतला गेला. म्हणजे काय, राज ठाकरे फक्त बोलतात, ते फक्त विरोधासाठी बोलतात, ते फक्त ती परिस्थिती इनकॅश करण्यासाठी बोलतात आणि अशा पद्धतीने त्यांच्या अवतीभोवती नॅरेटिव्ह, त्या लोकांनी नॅरेटिव्ह त्यांच्या भोवती फिक्स केलेला आहे. परंतु राज ठाकरेंची भूमिका अनेकदा आपण पाहतो बऱ्याचशा वेळा स्पष्ट आणि रोखठोक आणि योग्यही असते. आता मागच्या आता जो नुकताच एक त्यांचा मेळावा झाला, 19वा त्यांचा वर्धापन झाला, वर्धापन दिन झाला पक्षाचा, त्या मेळाव्यात ते काय बोलले की बाळा नांदगावकरांनी ते कुंभमेळ्याला गेले, तिकडे स्नान करून आले, त्यांनी गंगेचं पाणी आणलं, परंतु मी ते पाणी प्राशन करणार नाही, मी ते पाणी घेणार नाही. का? तर ते पाणी प्रदूषित आहे. वास्तविक राज ठाकरेंचा मुद्दा चुकला कुठे? मला तर असं वाटतं धार्मिक अधिष्ठान, धार्मिक श्रद्धा याच्या पलीकडे जाऊन आपण थोडं बघायला पाहिजे.
साधारणपणे आकडेवारी अशी सांगते, 57 ते 60-65 कोटी लोकांनी साधारण कुंभमेळ्यामध्ये स्नान केलं. आता पूर्वीपासून आपण ऐकत आलेलो आहे की गंगा नदीचं पाणी प्रदूषित झालेलं आहे. त्यासाठी स्वर्गीय पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी त्यावेळेपासून नदीचं म्हणजे गंगा नदीचं शुद्धीकरणाचा प्रकल्प हाती घेतला. त्याच्यानंतर 2014 साली मोदी सरकार आल्यानंतर नमामि गंगे सारखा प्रकल्प त्यांनी हाती घेतला. हा प्रकल्प काय होता? हा प्रकल्प गंगा नदी शुद्ध करण्याचाच होता ना, गंगा नदीचं पाणी शुद्ध करण्याचा होता. आता हा हेतू मोदी सरकारचा अतिशय चांगला आहे आणि ते अजून झाले का 10 वर्षाच्या कालावधी तर निश्चित झालेलं नाही.
खरंय.
परंतु जर हे पाणी प्रदूषितच आहे, एवढे लोक त्या गंगेमध्ये डुबकी मारणार आहे, तिथे स्नान करणार आहे, त्यामुळे आणि तशी पण एकंदरीत प्रदूषणाचा विचार करता गंगेचं पाणी प्रदूषित आहे आणि असं पाणी मी प्राशन करणार नाही, तर याच्यावरती धार्मिक अधिष्ठानाला किंवा श्रद्धेला हात घालण्याचा मला असं वाटतं राज ठाकरेंचा हेतू काहीच दिसत नाही, कारण ते भाषण मी पूर्णपणे ऐकलेलं आहे. तर मला असं वाटतं राज ठाकरेंचं तिथे काही चुकलंय असं मला वाटत नाही. आपण त्यांची बाजू घ्यायचं काही कारण नाही. आपण पत्रकार म्हणून आपण जर तटस्थ बाजू त्यांची घेणार असो, मांडणार असो, तर इथे फक्त आपल्याला प्रदूषणाचाच मुद्दा समोर घ्यायला हवा.
अगदी महत्वाचा मुद्दा उपस्थित केलाय की हे राज ठाकरे यांचं इंटेन्शन, राज ठाकरे यांचा जो रोख आहे आपल्या भाषणाचा किंवा वक्तव्याचा, तो थेट नद्यांचं प्रदूषण आणि वाढतं नद्यांची अस्वच्छता याबाबतच आहे. कारण त्याबाबत ते सविस्तारानं बोलले, ते पुढच्या मुद्द्यामध्ये मी घेईलच. मला या ठिकाणी एक म्हणा वाटतं, तरी सुद्धा त्यांचा मुद्दा लक्षात न घेता काही हिंदुत्ववादी संघटनांनी, एका महामंडलेश्वरांनी देखील त्यांच्यावर टीका केली आहे की हिंदुत्वाची कास धरणारे राज ठाकरे असं कसं बोलू शकतात म्हणून. तर या दोन्ही परसेप्शन मधनं पाहिलं, या दोन्ही दृष्टिकोनातनं पाहिलं तर राज ठाकरेंचं वक्तव्य चुकले असं वाटतं का? महामंडलेश्वरांच्या नजरेतनं पाहिलं, हिंदुत्ववादी संघटनांच्या नजरेतनं पाहिलं तर?
खरं तर धर्मपीठाची एक स्वतःची व्याख्या असते. धर्मपीठाने त्यांचं काम करावं, राज्यकर्त्यांनी त्यांचं काम करावं. खरं तर एकत्रित जर सरमिसळ जर झाली, अर्थात हे छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपण पाहत आलेलो आहे, त्याला ऐतिहासिक तो एक वारसा आहे. धर्मपीठाने त्यांचं काम केलं पाहिजे, 100% केलं पाहिजे, कारण धर्म टिकवायचा आहे, धर्म आपली परंपरा जपायची, धर्मपीठाचं ते कामच आहे, अंकुश ठेवण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे, राज्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे. परंतु प्रत्येक ठिकाणी ही जर सरमिसळ जर झाली तर हे मला चुकीचं वाटतं, कारण राज्यकर्त्यांमध्ये धर्मपीठाच्या जे महंत, योगी महंत त्यांनी बोलावं किंवा त्या धर्मकारणावरती किंवा धर्माच्या त्या एकंदरीत सगळ्या रूढी परंपरावरती राज्यकर्त्यांनी बोलावं, हे संयुक्तिक वाटत नाही. एकंदरीत आपल्याकडे काय झालंय अलीकडच्या काळामध्ये राजकारण आणि धर्मकारण या भोवती ज्या गोष्टी घडतायत, या गोष्टी ज्या फिरतायत, त्याला मीडिया पण कारणीभूत आहे काही काही अंशी.
हो.
आणि मग या अनुषंगाने फिरणाऱ्या गोष्टीवरती प्रत्येक जण आपलं मत व्यक्त करतो.
खरं.
किंबहुना एखादी छोटी गोष्ट असली तरी ती फार मोठी होऊन जाते. आता राज ठाकरेंची भूमिका इथे काय होती, त्या भाषणामध्ये काय होतं, साधारणपणे त्यांची ती स्टाईल आहे, ठाकरे स्टाईल आहे, ते ठाकरी पद्धतीने ते बोलतात. त्यांनी सांगितलं की मला हे मान्य नाही. आता तो त्यांचा विचार आहे, मला हे मान्य नाही. अर्थात राज ठाकरे असो किंवा अजूनही कोणी असो, श्रद्धेला किंवा धार्मिक अधिष्ठानाला हात घालण्याचा त्यांना अधिकार नाही, निश्चित नाही. परंतु इथं त्यांनी तसं केलंय का, तर मला असं वाटत नाही. त्यांनी काय केलंय, त्यांनी फक्त आणि फक्त प्रदूषणावरती बोललेले आहेत आणि एकंदरीत श्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या आणि धर्मकारण किंवा काय याच्यावरती ते काही बोललेले नाही. त्यांचा रोख वेगळा होता. अर्थात आपण तुम्हाला सांगतो सर, विषय काय आहे, आपण इंद्रायणी पाहतो, इंद्रायणी नदी पाहतो. पिंपरी चिंचवडचं जे पाणी आहे तर ते इंद्रायणी नदीत दूषित होतं, ते अक्षरशः त्याला फेस येतो. जलपर्णींनी इंद्रायणी काय, चंद्रभागा काय, ह्या नद्या अक्षरशः व्यापल्या आहेत. गोदेचं काय, गोदामाईचं काय, साधारणपणे तसंच आहे. आता पुढचा कुंभ कुठं आहे, गोदामाई वरती आहे तो कुंभ नाशिकला.
नाशिक.
आत्ताची परिस्थिती काय आहे, आत्ताची गोदामाईची परिस्थिती काय, प्रदूषित आहे. इंद्रायणीची परिस्थिती काय, प्रदूषित आहे. चंद्रभागेची परिस्थिती काय, प्रदूषित आहे. इव्हन नर्मदा काय किंवा गोदामाई काय, कृष्णा काय, ह्या नद्या आपल्या प्रदूषित झाल्या. राज ठाकरेंचा एकंदरीत हेतू काय होता, परदेशातल्या नद्या अतिशय स्वच्छ वाटतात, आपल्याकडे नद्या स्वच्छ नाही. हा जर हेतू होता तर त्याला धर्माची, श्रद्धेची याची जोड द्यायची आवश्यकता नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
अगदी बरोबर आहे की त्यांच्या विधानाला विनाकारण धार्मिक रंग चढवण्याची किंवा विनाकारण श्रद्धेचा मुलामा देण्याची आवश्यकता नाही. कोणीही कुठल्याही संघटनांनी किंवा कुठल्याही विचारांनी पुढे जाणाऱ्या मंडळींनी त्याचा बाऊ करण्याची आवश्यकता नाही. त्यांचा रोख कम्प्लिटली, आणि त्यांनी त्यांच्या विधानात व्यक्तही केलंय की परदेशातल्या असंख्य नद्या या अत्यंत नितळ असतात, अत्यंत स्वच्छ असतात, मात्र तिकडं कुणीही नदीला माता मानत नाही, तरी देखील त्या स्वच्छ असतात. आपल्याकडे नेमकं उलट आहे, आपण नद्यांना माता मानतो, मात्र त्या प्रचंड अस्वच्छ, एकही नदी आपल्याकडे दाखवायला स्वच्छ अशी नाही. ही स्थिती का ओढवली आपल्याकडे? म्हणजे आपण माता जर मानतो नदीला, तर मग आपल्याकडे नदी स्वच्छ ठेवायला काय हरकत आहे? मागच्या अनेक वर्षांमधल्या अनेक सरकारांनी त्याच्यावरती निधीही खर्च केला, तरी देखील एकही नदी आपण एकदम नितळ किंवा स्वच्छ करू शकलेलो नाही.
अगदी आपण म्हणालात त्याप्रमाणे आपण देशभक्त आहोत, परंतु कधीपर्यंत आपल्या देशभक्तीला मर्यादित. आता माझं हे वाक्य कदाचित वादग्रस्तही होऊ शकतं, परंतु निश्चित काय होतं, आपण आपल्याला अधिकार पाहिजे पण कर्तव्य नको आहेत. अधिकार पाहिजे, कर्तव्य नको आहे. आपण सोयीस्कर आपण काय करतो, संविधानाचा आधार घेतो. आपल्याला ज्यावेळी आपल्या अधिकाराचा विचार येतो त्यावेळी मग संविधानाने काय सांगितलंय, तुमची कर्तव्य पण सांगितलीत ना. मग जर नदीचा ज्यावेळी विषय असो, आपण ज्यावेळी आईचा विचार करतो, नदीला आपण आईचं स्थान दिलेलं आहे, मग आपण आपल्या आईला त्रास देणार आहोत का?
बरोबर.
तिचं पावित्र्य आपण जपणार नाही आहोत का? मग हे का, मग ही कर्तव्य तुमची नाही आहेत का जपण्याची?
खरंय.
का हे फक्त सरकारांनीच केलं पाहिजे? हे प्रत्येकाचं काम आहे. वास्तविक आता कुंभ संपल्यानंतर साधारणपणे जर कोट्यावधी लोक प्रयागराजला गेले, त्याच्यानंतर जो चपलांचा खच पाहिला आपण, प्लास्टिकचा खच पाहिला, एकंदरीत तिथली साधारणतः गंदगी पाहिली, सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर हे लोकांचं कर्तव्य नाही का? मग इथं धर्माचा विषय येतो कुठं? प्रत्येक धर्मातल्या लोकांनी, मग तो हिंदू असो मुस्लिम असो, त्यांच्या त्यांच्या ज्या धर्माच्या आदराच्या निष्ठेच्या ठिकाणी त्यावेळी ज्यावेळी लोक जातात त्यावेळी त्या प्रत्येक लोकांचं कर्तव्य बनतं.
येतो कुठं? खरंय.
प्रत्येक लोकांचं कर्तव्य काय बनतं की आपण आपला रोल व्यवस्थित केला पाहिजे, की आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे नदी. आता इंद्रायणी झालं, आता हा कुंभमेळ्याच्या अनुषंगाने जर प्रश्न आलाय तर इंद्रायणीची काय परिस्थिती आहे? जलपर्णी चंद्रभागेची तशीच परिस्थिती आहे. लाखो लोक तिथं स्नान करतात, पवित्र त्यांची श्रद्धा आहे ती, या श्रद्धेला आपल्याला हात नाही लावायचा, किंबहुना ते आपण पण त्यातलेच आहोत, आपण पण त्याच पंथातले वारकरी संप्रदायातले आहोत. परंतु काय होतंय, या अशा गलिच्छ पाण्यामध्ये जर आंघोळ करायला लागत असेल तर पित्त खवळणार ना. जे राज ठाकरेंचं जे पित्त खवळलं असं आपण म्हणूयात थोडक्यात, त्यांचा जो उद्वेग झाला ते अतिशय रास्त आहे. राज ठाकरेंची भूमिका 100% खरी आहे. प्रश्न हा प्रदूषणाच्याच भोवती आहे, जो फक्त गंगेचाच नाही राहिलेला, तो संपूर्ण भारतातल्या संपूर्ण नद्यांचा झालेला आहे. आपण महाराष्ट्रातला विचार करता हे इंद्रायणी, चंद्रभागा ह्या ज्या मोठ्या नद्या आहेत, पवित्र नद्या आपण सगळ्यांनाच मानतो, परंतु ह्या नद्यांच्या कार्तिकी वारीला, आषाढी वारीला लाखो लोक स्नान जर करत असेल तर त्या नद्यांच्या पाण्याचं आपण शुद्धतेकडे लक्ष देणार आहोत का नाही? प्रदूषणावरती काही मार्ग काढणार आहोत का नाही? आपण नागरिक म्हणून त्याच्यावरती काही विचार करणार आहोत की नाही, की आपण तिथे बेजबाबदारच वागणार आहोत? हे प्रश्न पुढे येतात. राज ठाकरे यांनी एक दोन वाक्यात काय समजा 2 मिनिटाच्या भाषणामध्ये त्यांच्यात त्या मुद्दा घेतला असेल, परंतु त्याला व्यापक अर्थाने खूप मोठा अर्थ आहे.
खरं.
त्याचं राजकारण न होता, त्याचं धर्मकारणाच्या अनुषंगाने काही गोष्टी मुद्दे न फिरता वास्तविक आणि वस्तुनिष्ठ स्वरूपात जर विचार केला पाहिजे, असं माझं स्पष्टपणे मत आहे.
अगदी बरोबर, महत्वाचं विधान केलं शिवाजीराव तुम्ही की या सगळ्याच्या पलीकडे जाऊन, धर्माच्या पलीकडे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक संदर्भ जे आहेत, सामाजिक प्रश्न जे आहेत ते जास्तीत जास्त उचलले गेले पाहिजेत. आणि ते उचलण्याचं धाडस कोण करू शकतो सध्याच्या काळामध्ये, तर राजकीय मंडळीच करू शकतो.
आणि ते धाडस म्हणण्यापेक्षा राज ठाकरेंकडे ते आहेच आहे. राज ठाकरे कुणाचाही मुलाहिजा न बाळगता कधी काहीही थेटपणे टीका करू शकतात, मांडू शकतात आणि त्यांनी ते आत्ता बरोबर हे केलं. तरी देखील एका पक्षाच्या एका मंत्र्यांनी त्यांच्या विधानावरती असा आक्षेप घेतला आणि असं म्हणाले की ही आमची भावना आहे, ही धार्मिक भावना आहे, ती कुणी दुखावू नये. आणि त्याला जोडून ते म्हणाले की नाशिकला जो होणारा महाकुंभमेळा आहे त्याची तयारी व्यवस्थित सुरू आहे आणि तिथे स्वच्छता बाळगली जाते. या अनुषंगाने मला शिवाजीराव हे विचारावं वाटतं की ही वेळ आहे आत्ता, समाजामध्ये असंख्य प्रश्न आहेत, म्हणजे नदी स्वच्छता असेल, जलप्रदूषण असेल, या गोष्टी राजकीय मंडळींनी रोखठोक बोलण्याची वेळ आलेली आहे आणि राजकीय मंडळीच ते बोलू शकतात. ही वेळ आहे असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे यावर?
तर राज्यकर्त्यांकडे जे आपण सगळ्या म्हणजे मतदारांनी किंवा देशातल्या नागरिकांनी जी सत्ता दिलेली आहे ती कशासाठी दिलेली आहे? नागरिकांच्या सोयीसाठी किंबहुना त्या सुविधा निर्माण करण्यासाठी आणि राज्यकारभार व्यवस्थित चालवण्यासाठी. अर्थात राज्यकारभार व्यवस्थित चालवण्यासाठी म्हणजेच काय की आता ह्या ज्या गोष्टी धार्मिक अंगाने ज्या काही गोष्टी घडतील, समजा आपण कुंभमेळा म्हणूयात, तर मग यात राज्यकर्त्यांची जबाबदारी काय आहे? राज्यकर्त्यांची जबाबदारी राजकारणाच्या पलीकडे जाऊन ते पाहायला पाहिजे आणि मग असे प्रदूषणाचे मुद्दे किंवा इतर असे मुद्दे ऐरणीवर येणार नाही याची काळजी त्यांनीच घेतली पाहिजे. जर राज ठाकरे जर बोलत असेल तर ते गैर बोलत नाहीये, याचा अर्थ ते त्यांनी कुठल्या पक्षावरती टीका केलेली नाही किंवा धर्मावरती पण टीका केलेली नाहीये. त्याचा जे बोललेले आहेत त्याचा अर्थ त्यांनी सकारात्मक घ्यायला पाहिजे. परंतु अलीकडे काय होतंय, कुठलाही मुद्दा एखाद्या नेत्यांनी जर उचलला तर त्याचे त्यांचे जे विरोधक आहेत तो मुद्दा त्यांच्या सोयीने नकारात्मकतेने तो उचलतात आणि त्याचे साध पडसाद त्या समाजामध्ये मतदारांमध्ये ते पोहोचले. परंतु हे अतिशय चुकीचं आहे. राज ठाकरेंनी भूमिका, अर्थात राज ठाकरेंची बाजू आपण इथं घेत नाही, आपण तटस्थपणाने ह्या गोष्टी मांडतोय. राज ठाकरेंसारखे मंडळींनी अशी भूमिका घेणं गरजेचंच आहे, किंबहुना कठोर भूमिका घेतली पाहिजे, अतिशय कठोर भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी जे मांडलं, रोखठोक मांडलं आणि त्याचे देशभरात पडसाद उमटले. राज ठाकरेंना त्याची काही तमा बाळगायचं काहीच कारण नाही, त्यांची भूमिका बरोबर आहे. परत ते ज्या मुशीत वाढलेले आहे बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत, ते कदाचित याच्यानंतर युटर्न पण मारणार नाही. मी बोललो, मी बोललो, माझा मुद्दा खरा आहे, खरा आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाने, कुठल्या पक्षातल्या नेत्यांनी त्यांच्यावर काय टीका केली याचा ते मुलाहिजा बाळगतील असं मला काही वाटत नाही. कारण आजच्या घडीला या क्षणापर्यंत मला तरी असं वाटतंय राज ठाकरेंनी नदींच्या म्हणजे गंगामाईच्या प्रदूषणाबद्दल उचललेला जो मुद्दा आहे तो संपूर्ण भारताचा मुद्दा आहे. तर त्यांच्यामध्ये गैर वाटत नाही आणि त्यांच्या अनुषंगाने जर समजा प्रवीण दरेकर असतील, राम कदम असतील किंवा डॉक्टर गिरीश महाजन असतील किंवा यांनी समजा राज ठाकरेंच्या भूमिकेवरती थोडीशी टीका पण केली असावी, केली आहे काही, परंतु ते काय करतायत, आता मी प्रवीण दरेकरांची प्रतिक्रिया पाहिली तर त्याच्यात ते काय म्हणले, आमचे मोदी सरकार आल्यानंतर गंगामाई आम्ही ते नमामी गंगा ते हाती घेतलेला आहे, त्यानुसार आम्ही चालू.
नमामी गंगा.
परंतु 10 वर्ष लोटला ना काळ. भाजपाला जी सत्ता मिळालेली आहे, एक हाती सत्ता लोकांनी दिलेली आहे आणि मग तुम्ही अजूनही 10 वर्षानंतर परत तोच मुद्दा असेल तर तुमचं अपयश आहे हे सगळं. हे आपण भाजपा म्हणून बोलत नाही किंवा मनसे म्हणून बोलत नाही, परंतु 10 वर्षात तुम्हाला ते जमलं नाही.
खरंय. बरोबर,
10 वर्षानंतर राज ठाकरे त्या मुद्द्यावर बोट ठेवत असेल तर राज ठाकरेचं चुकलं कुठं? तुम्ही राजकीय रंग आहे का असं स्पष्टपणे मत.
खरंय. खरंय, खरंय, खरंय. अगदी बरोबर आणि सडेतोडपणे तुम्ही भूमिका मांडताय आणि माझंही मत तेच आहे की राज ठाकरे असू देत किंवा परवा हर्षवर्धन सपकाळ जे खरं बोलले किंवा नमामी गंगेचा जो उपक्रम ज्यावेळेला मोदी सरकारने राबवला त्यावेळेलाही लोकांनी या उपक्रमाला डोक्यावर घेतलं, सर्व प्रसार माध्यमांनी त्या मुद्द्याला डोक्यावर घेतलं. राज देखील काल परवा काही चुकीचं बोललेलं नाहीत की लोक अंधानुकरण करत चाललेले आहेत. 4 जण करतायत त्याच्या मागे 40 जण करतायत, 40 जणांमागे 40 कोटी लोक करतात आणि करत जातात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हा राज ठाकरेंचा उद्देश होता. त्याच्या पाठीमागे प्रसार माध्यमांनी ठामपणे जे खरं आहे ते उभंच राहिलं पाहिजे. हर्षवर्धन सपकाळे परवा जे बोलले की एकूणच राजकीय पक्षांमध्ये टोळ्या आणि एकूण सगळं वाढत चाललंय. हल्ली राजकीय पक्षांमधले नेते खरं बोलण्याचं किंवा रोखठोक बोलण्याचं धाडस करू लागलेत का?
वास्तविक सगळेच नेत्यांबद्दल आपल्याला तसं म्हणता येणार नाही, परंतु काही नेते अतिशय स्पष्टपणे बोलतात, ते खरंच कौतुकास्पद आहे. हर्षवर्धन सपकाळ बोलले, कौतुकास्पद आहे. राज ठाकरे बोलले, कौतुकास्पद आहे. भाजपामधले काही नेते पण अतिशय परखड भूमिका मांडतायत. तसे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाकडूनही पण काही भूमिका अतिशय मांडली जाते. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट आहे, ही सगळी भूमिका परखड मांडताना, अर्थात आपल्याला इथं राजकारणाचा विषय बोलायचा नाही, परंतु ही सगळी भूमिका मांडताना त्यात थोडा राजकीय रंग हे लोक टाकतात, हे थोडं दुर्दैवी आहे. हा म्हणजे आपण परत कुंभमेळ्याचा ज्यावेळी विषय काढतो ना, प्रदूषणाचा ज्यावेळी विषय काढतो ना, त्यावेळी राज ठाकरे जर बोलत असेल तर ते कौतुकास्पद आहे, हर्षवर्धन सपकाळ बोलत असेल कौतुकास्पद आहे, परंतु त्याला जे बाकीचे लोक जे राजकीय रंग देतात ना, हे दुर्दैवी आहे.
बरोबर आहे की जी विधानं समाजाच्या हितासाठी आहेत त्याच्या पाठीशी सगळ्यांनीच उभं राहिलं पाहिजे. मग ते प्रसारमाध्यमं असोत किंवा इतर राजकीय पक्ष असोत, राजकीय विधानं असतील त्यावेळेला तुम्ही टीका करा, टिप्पणी करा, त्यात काही वाद नाही. परंतु दुर्दैवानं असं होत नाही. अनेक लोक या राजकीय मुद्द्यांवरती देखील आगपाखड या मुद्द्यांवरती राजकीय आगपाखड करतात आणि मुद्दा भरकटवत नेतात. आपण राज ठाकरेंबद्दल बोलतोय शिवाजीराव. राज ठाकरेंची मुद्दे किंवा चर्चा नेहमी हटके असतात अनेकदा. म्हणजे त्यांनी टोल नाके बंद करा हा ज्यावेळेला मुद्दा काढला त्यावेळेला प्रचंड लोकप्रिय झाला.
मशिदीवरचे बोंगे हटवा किंवा सकाळी जी बांग आहे ती बंद करा याबद्दल त्यांनी भूमिका घेतली, त्यावेळेलाही प्रचंड चर्चेत आले. आत्ता महाकुंभमेळ्याचं जे जलप्रदूषण आहे, नद्यांमधलं जलप्रदूषण, त्यावेळेलाही ते प्रचंड चर्चेत आलेत. हे मुद्दे जर प्रकर्षाने पुढे गेले, इतके लोकप्रिय मुद्दे असूनही जनता राज ठाकरे यांच्या पक्षाला डोक्यावर का घेत नाही? राज ठाकरे यांच्या पक्षाला सत्तेमध्ये थोडा का होईना वाटा का देत नाही? काय कारण असावं?
वास्तविक आपण मगाशी म्हणाल्याप्रमाणे राज ठाकरेंचे मुद्दे योग्य असतात का, तर नक्कीच असतात. ते ज्या ज्यावेळी त्यांच्या राजकीय भाषणामध्ये त्यांच्या व्यासपीठावरनं ते ज्यावेळी मुद्दे मांडतात ते आपल्याला पटतात, किंबहुना ते सर्वसामान्यांच्या निगडीत असतात. ते मुद्दे उचलतात आणि ते मुद्दे अतिशय सामाजिक स्वरूपाचे असतात आणि ते योग्यही असतात. परंतु पुढे काय होतंय, त्यांच्या एकंदरीत भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत राहिलेलं आहे. तर हे राजकीय राजकीय दृष्टिकोनातून तर तसं जर पाहिलं तर कधी या पक्षाशी सलगी आहे, त्या पक्षाशी सलगी आहे, किंबहुना कधीतरी एक मवाळ भूमिका आहे, अशा पद्धतीने त्यांच्या भूमिका थोड्या काही प्रमाणात बदलत गेलेल्या आहे. ही वस्तुस्थिती आहे. तर ही धरसोडपणा थोडासा त्यांच्या भूमिकेबद्दल हा दिसतो, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. दुसरी बाजू, त्यांच्याकडे जो त्यांच्याकडे जे कार्यकर्त्यांचं जे जाळं आहे किंबहुना त्यांची जी पक्षाची जी रचना आहे ती रचना कशी आहे, तर हे शिवसेनेच्या मुशीत वाढलेले हे सगळे कार्यकर्ते वगैरे आहेत, किंबहुना त्यांच्याकडे तरुणांचा ओघ जास्त आहे, की खळखट्याची जी एक साधारण भूमिका आहे या पक्षाने तिथून थोडंसं बाहेर पडलं पाहिजे. थोडीशी जे राज ठाकरे त्यांचे जे पक्षप्रमुख जी वैचारिक भूमिका मांडतायत तर ती भूमिका योग्य पद्धतीने त्या मतदारांपर्यंत, जनतेपर्यंत घेऊन जाण्याची सक्षमता त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहेत का, तिथे थोडंसं त्यांचं अपयश आहे. या पक्षाला भवितव्य असू शकतं, कारण एवढी परखड आणि स्पष्टपणे भूमिका आणि सामाजिक हिताची जर भूमिका तो पक्ष जर घेत असेल तर ह्या पक्षाला भवितव्य निश्चित आहे. परंतु कार्यकर्त्यांमध्ये ती थोडीशी त्यांना शैक्षणिक राजकीय शिक्षणाची ती गरज आहे. आपले जे मुद्दे आहेत, आपला नेता जे मुद्दे उठवतोय, जे मुद्दे उचलतोय, जे सामाजिक अंगाने जर विचार केला तर ते अतिशय व्यवस्थित आणि लोकहिताचे आहेत, तर ते खाली समाजापर्यंत व्यवचवले जात नाही. त्यांची प्रतिमा काय झाली, थोडी खळखट्याकची झाली. खळखट्याकची मुद्दा म्हणजे मग परत कसं झालंय की टोलनाके बंद केले, मराठी पाट्यांचे मुद्दे झाले, त्यावेळी जी आंदोलनं झाली ती खळखट्याचीच आंदोलनं झाली. तर याच्या पलीकडे जाऊन आता जो प्रदूषणाचा मुद्दा जर राज ठाकरे यांनी जो उठवलेला आहे, जो घेतलेला आहे, तर त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांनी जर काही गोष्टी समजा इंद्रायणीचा विषय त्यांच्या त्या लोकांनी जर घेतला ह्या मुद्द्यावरून आणि त्यांनी जर काही काम केलं आणि ते जर पुढे मीडियाने उचललं काम ते सगळं, तर ह्या पक्षाचा, राज ठाकरे यांचा विचाराचा चांगला प्रसार होऊ शकतो. परंतु इथे कुठेतरी हा पक्ष, हे कार्यकर्ते कमी पडतायत, किंबहुना सूचना देण्यामध्ये राज ठाकरे सुद्धा कमी पडत असावेत.
अगदी महत्वाचे 2-3 वाक्य तुम्ही वापरले शिवाजीराव, अतिशय व्यवस्थित मांडणी केली आणि एक महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडला की कार्यकर्ते कमी पडतायत. नेता खमका आहे, नेता दूरदृष्टीचा आहे, नेता परखड आहे, नेता स्पष्ट वक्ता आहे, नेता सडेतोड आहे, कुणाचाही मुलाहिजा न बाळगणारा नेता आहे. त्यांचे विचारही इतरांपेक्षा 10 पावलं पुढे असतात, त्यामुळेच हा विचार ते मांडू शकले, इतका धाडसाने आणि बिनधास्त मांडू शकले. मात्र असे यापूर्वी मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, ते भोंग्याचा असो किंवा टोलनाक्याचा असो, मात्र तितक्या परखडपणे समाजामध्ये, जनमानसामध्ये, आपण निवडणुकीच्या भाषेत बोलायचं तर मतदारांपर्यंत हे मुद्दे, हे विकासाचे मुद्दे पोहोचवण्यात कार्यकर्ते सक्षम ते अक्षम ठरतात आणि म्हणूनच कदाचित त्यांना ही सगळी जी आहे ती वोट बँकेमध्ये किंवा सत्तेमध्ये बसता येत नाही. असं अतिशय महत्वाचं विधान आणि महत्वाची मांडणी आपण केली. मी शेवटचा प्रश्न विचारतो शिवाजीराव तुम्हाला. <clears throat> राज ठाकरे यांचे सगळ्याच पक्षांशी चांगले संबंध आहेत, सत्ताधारी असलेल्या तिन्ही पक्षांशी देखील त्यांचे चांगले संबंध आहेत. हा मुद्दा त्यांनी बोलणं हे ओके, ठीक आहे, समजू शकतो. पण आता यानंतर त्यांनी जर व्यवस्थित त्याचा आराखडा बनवला तर किमान महाराष्ट्रातील नद्या प्रदूषित न होण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी त्या शुद्ध करण्यासाठी, त्या नितळ करण्यासाठी काही उपाययोजना करणारा जर काही आराखडा बनवला आणि सरकार दरबारी जर मांडला, सरकारी यंत्रणांपुढे मांडला तर बऱ्याच प्रमाणात फरक पडू शकतो. हे असं करायला हवं असं सर्वसामान्य जनतेची निश्चितच अपेक्षा असेल, परंतु हे असं घडू शकेल का? हे करायला हवं का? करताना त्यांनी काय काय आराखड्यामध्ये मुद्दे हवे याविषयी जरा सांगा.
मला असं वाटतं राज ठाकरेंचे जे प्रोग्रेसिव्ह विचार आहेत हे खरंच कौतुकास्पद आहे. वास्तविक त्यांनी त्यांच्या पक्षाच्या व्यासपीठावरून ह्या गोष्टी मांडण्यापेक्षा आता कन्स्ट्रक्टिव्ह काम करायला पाहिजे की जर आपण म्हणाल्याप्रमाणे त्यांचे शिंदेशी चांगले संबंध आहेत, सत्तेमध्ये आहेत. दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीसांचे त्यांचे अतिशय सलगीचे संबंध आहेत, ते मुख्यमंत्री आहेत. एखादा मुद्दा घेऊन ते जर मोदी सरकार यांच्याकडे गेले, मोदींकडे गेले, शहांकडे गेले तरी त्यांच्या मुद्द्याचं, कारण ते प्रोग्रेसिव्ह विचारांचे आहेत, तर हे मुद्दे जर त्यांच्याकडे जर मांडले तर त्यांना निश्चितच सपोर्ट मिळणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. तर मला असं वाटतं राजसाहेब ठाकरे यांच्यासारख्या प्रोग्रेसिव्ह विचाराच्या नेत्याने आणि महाराष्ट्राच्या हिताचा जर ते या पद्धतीने जर विचार करत असतील आणि इतकी भूमिका जर रोखठोक आणि परखड असेल तर मला असं वाटतं त्यांनी हे राजकीय भाषणातून व्यक्त होण्यापेक्षा त्यांनी एक त्याचा आराखडा तयार करावा, किंबहुना हा जो आराखडा आहे हा महाराष्ट्र सरकारकडे मांडावा, किंबहुना तो देश पातळीवरती मांडावा, किंबहुना त्याचा पाठपुरावा करावा. ठीक आहे, देश पातळीवरती तो मागे राहू शकतो, परंतु हे सरकार तुम्हाला मानणार आहे, तुमच्या विचारांचं कदर करणार आहे.
मग राज ठाकरे यांना वगळून महाराष्ट्राचं राजकारण होतंय का? तर होत नाही. राज ठाकरेंना वगळता येऊ शकत नाही. मग तुमची जर न्यूसेन्स व्हॅल्यू एवढी आहे तर मला असं वाटतं राज ठाकरेंनी काय करायला पाहिजे, तर व्यासपीठावरून असे महत्वाचे मुद्दे की जे अतिशय जिव्हाळ्याचे आणि कळीचे मुद्दे आहेत ते व्यासपीठावरून मांडण्यापेक्षा ते सरकार दरबारी मांडावेत आणि त्याचा पाठपुरावा करावा आणि ती एनर्जी जी इकडे लावण्यापेक्षा ती तिकडे लावली तर कन्स्ट्रक्टिव्ह काम महाराष्ट्रात उभे राहू शकतं नदी प्रदूषणाच्या बाबतीत, असं मला निश्चित वाटतं.
अगदी बरोबर आहे शिवाजीराव की राज ठाकरे यांना मानणारा वर्ग प्रचंड आहे. तो जनमान काय आहे तसाच सत्ताकारणात देखील आहे, राजकीय मंडळी देखील त्यांना खूप मानतात. तर त्यांच्या या प्रोग्रेसिव्ह विचारांचा जर व्यवस्थित मार्गी लावायचे असतील हे विचार तर बोलायला हवंच, परंतु त्याचबरोबर एक ठराविक असा आराखडा मांडून त्यात काहीतरी प्रगतिशील मुद्दे मांडून या विचाराच्या अनुषंगाने काय बदल करता येतील असे मांडले आणि सरकार दरबारी ठेवले आणि त्याचा पाठपुरावा सातत्यानं घेत राहिलो, निश्चितच बदल व्हायला वेळ लागणार नाही. आणि मला असं वाटतं प्रामाणिकपणे की या सगळ्या गोष्टींचा परिणाम कालांतराने का होईना महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ठाकरे यांच्या विचारातील महाराष्ट्र ते वारंवार म्हणतात तसा घडल्याशिवाय राहणार नाही, फक्त या मार्गाने थोडं जायला हवं. शिवाजीराव, अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी केली, अतिशय सुस्पष्ट आणि परखड असं विवेचन आपण या मुद्द्यावर केलं. आपण ABC news मराठीच्या दर्शकांशी संवाद साधला त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.